पुण्याची घटना समोर ठेवून ठाण्यामध्ये महापालिका एकदम जागी झाली आणि त्यांनी पब, बार याच्यावर कारवाई सुरू झाली. खरं म्हणजे कुठल्याही कारवाईचं स्वागत करायलाच पाहिजे, पण इतके दिवस काय झोपा काढत होते? त्यावेळेला ते इलिगल नव्हतं का? मग अधिकाऱ्यांवर कोण कारवाई करणार? ज्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे तेच अधिकारी त्या ठिकाणी पब आणि निरनिराळ्या ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत आहे ते पाडायला निघाले. ठीक आहे, हरकत नाही. मी महापालिकेला आजच तातडीने त्यांच्या उपायुक्ताला सांगितले की जी ठाण्यामध्ये कारवाई सदृश जी अनधिकृत पब आणि हॉटेल आहेत त्याची मला यादी द्यायला पाहिजे आणि ती यादी मला हवी आहे. कारण की दुजाभाव होता कामा नये. थातूर मातूर काहीतरी दोन तीन याच्यावर कारवाई केली आणि बाकीच्यांना सूट दिली, नाही तर असं व्हायचं की ही कारवाई आहे का वसुली चाललेली आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय ज्याला म्हणता येईल की गंभीरपणे हे आदेश दिलेले आहेत पुण्याच्या घटनेनंतर, आणि त्यामुळे त्याचा पद्धतीने पूर्णपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा आम्ही जाऊन त्या ठिकाणी उभे राहू, आमच्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी उभे राहू. आणि त्याच्यामुळे एकतर कारवाई धातूर मातूर करू नका आणि दुसरी सर्वांना समान न्याय, जे जे म्हणून असेल, चार जणांवर करायची, दोन जणांवर करायची नाही, असं कदापि सहन केलं जाणार नाही.